आज आपण पाहणार आहोत शाबुदाणा वडे कसे बनवायचे. क्रिस्पी असे वडे बनवून तयार होतात आणि झटपट बनवायला अगदी सोपे आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता मी शाबुदाणा वडे कशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर शाबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे मी आठ बारीक बटाटे होते माझ्याकडे, बारीक बटाटे होते ते मी असे चिरून घेतलेले आहेत व ते उकडून घेणार आहे. तुमच्या साबुदाण्याच्या प्रमाणानुसार तुम्ही बटाटे कमी जास्त करू शकता. तर मी जेवढ्या प्रमाणात साबुदाणा घेतलाय तेवढ्याला हे बटाटे इनफ आहेत आणि मी थोडेसे याचे चटणीसाठी देखील वापरणार आहे. तर तुम्ही 2 बटाटे एवढ्या साबुदाण्याला वापरले तरी हरकत नाही, मोठे 2 बटाटे. तर आता हे उकडलेले जे बटाटे आहेत ते मी अशा पद्धतीने याच्यामध्ये स्मॅश करून घेणार आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी या प्रमाणात आपण शेंगदाण्याचं कूट घालूया व बारीक केलेली मिरची मी 3 मिरच्या बारीक करून याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त केलं तरी हरकत नाही. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मिश्रण सर्व आपण एकजीव करून घेऊयात. हे छान मिक्स झालं पाहिजे, आपले बटाटे व्यवस्थित त्याच्यामध्ये स्मॅश झाले पाहिजेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी बटाटे आपले स्मॅश झालेले आहेत व मिश्रण पण छान एकजीव झालेले आहे. तर अशा पद्धतीने मी याचे वडे बनवून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचे वडे बनवले तरी हरकत नाही. फक्त थोडेसे जाडसर बनवू नका, जास्त जाडसर बनवले तर हे आतमध्ये तळली जाण्याची शक्यता नसते, तर ते पिठाळ लागू शकतात. तर मी मध्यम साईजचेच हे वडे बनवून घेतलेले आहेत. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला हे मध्यम आचेवर तळून घ्यायचे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे, जेणेकरून ते मधून देखील तेवढेच छान तळल्या जातील. व सोडताना देखील ते अल्लाच सोडायचे, जेणेकरून ते फुटणार नाही. कधी कधी जे शाबुदाणा वडे आहेत ते तेलात टाकल्यानंतर फुटण्याची जास्त शक्यता असते. तर हे तळताना मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचंय. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी क्रिस्पी असे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व वडे बनवून तळून तयार करून घेणार आहे.
तर इथे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ते मी दही व शेंगदाण्याची आमटी आणि बटाट्याची चटणी याच्याबरोबर सर्व केलेले आहेत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.